नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशा काळ्या वाटणातील गावरान मोड आलेल्या मटकीची भाजी कशी बनवायची ना ते बघणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं आपण मटकीला मोड आणून घेतलेले आहे आणि मटकी आपण गावरान मटकी आहे आणि याला घरीच मोड आणून घेतले. तर मसाल्यामध्ये आपल्याला धने लागणार आहे, शेंगदाणे लागणार आहे, खोबरं लागणार आहे, हिरवी मिरची आणि लसूण लागणार आहे, दालचिनी आणि 2 लवंग मिरे. हात सगळ्यात आधी इथं कांदे चुलीमध्ये असे भाजून घ्यायचे आणि लगेच आपल्याला तव्यावरती खोबरं भाजून घ्यायचं. एक एक करून मसाले सगळे भाजून घ्यायचे. तर इथं खोबरं भाजून घेते. तर खोबरं भाजताना ना अजिबात तेलाचा वापर करायचा नाही, कारण खोबऱ्याला आपसुकच तेल सुटतं. आता खोबरं चांगलं भाजून झालं की लगेच आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं. आता इथं खोबरं काढून घेतलं की लागोपाठ आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना अजिबात तेलाचा वापर करायचा नाही, कारण हे दोन वस्तू अशा याला भाजताना तेल न घातलं तरीही चांगले भाजले जातात. आता हे भाजून झालं की लगेच धने घालायचे. धने भाजताना थोडंसं तेल घालायचं, नाहीतर काय होतं धन्याचा असा उग्र वास येतो, त्यामुळे थोडंसं तेल घालायचं आणि हे धने आपल्याला भाजून घ्यायचे. फक्त लालसर होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचे, हलकेसे डाग येईपर्यंतच भाजायचे आणि सतत हलवत राहायचं बरं, नाहीतर मग धने जर जळले ना तर भाजीला छान अशी टेस्ट येत नाही आणि एक प्रकारचा वेगळाच वास येतो. त्यामुळे धने भाजताना थोडीशी काळजी घ्यायची आणि धने भाजताना नाजूक असतात ना, थोडंसं चांगले हलवत हलवत भाजून घ्यायचे. आता ना धने भाजून झाले, लगेच ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता आपल्याला इथं मिरचीमध्ये लगेच मी लसूण भाजायला घातला आहे आणि थोडेसे आल्याच्या किस करून ठेवलेला होता ना तोच घातला, कारण आता ना हे पण भाजून झालं, लगेच आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता लगेच चुलीमध्ये कांदेही भाजून झालेले आहेत, आपण हे तव्यावरती एकदा भाजून घेऊया. आता इथं 3 कांदे भाजायला घातले होते. आता वरती थोडंसं तेल घालायचं आणि हे कांदे खाली दाबून घ्यायचे, अगदी मोकळ्या मोकळ्या याच्या पाकळ्या करून घ्यायच्या. या पद्धतीने यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि असेल तर कोथिंबीर घालायची, म्हणजे छान असा भाजीला रंग येतो. आता ना याला 1-1.5 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आणि बघा आता आपला सगळा मसाला इथं भाजून झाला, लगेच आपल्याला हा याचं वाटण बनवून घ्यायचं. आता वाटण बनवतोय तो वरतीच लगेच इकडं आपल्याला मटकी अशी कढईमध्ये वाफवून घ्यायची. आता मटकी चांगली मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतली आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला अशी वाफवून घ्यायची. मटकी आपल्याला 3 ते 4 मिनटं अशी वाफवून घ्यायची. 3 ते 4 मिनटामध्ये बघा आपली मस्त अशी मटकी शिजून झाली. आता आपण ना ही एका डब्यामध्ये काढून घेऊया आणि फोडणीची तयारी करूया. आता इथं मटकी डब्यामध्ये काढून घेतली.
आणि कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतलं. थोडीशी हळद घालायची, अर्धा चमच्यालाही थोडंसं कमी. आणि आपण कोणती काळ्या मसाल्याची भाजी बनवतो ना त्यावेळेस ना मोहरी आणि जिऱ्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता कढीपत्ता घातला आहे आणि यामध्ये आपण बनवलेलं वाटण घालायचं आणि वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मग बघा भाजी कशी मस्त अशी झणझणीत होते आणि मस्त अशी रस्सेदार भाजी आपली तयार होती. आता याला ना चांगलं तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं. याला थोडंसं वेळ लागतो पण लागू द्यायचा, यामुळे ना भाजी छान होते. मला ना ही ट्रिक एक आपले सबस्क्रायबर दादा आहे आणि ते आचारी ना त्यांनी मला ही ट्रिक सांगितली, तुम्ही मसाला परत भाजून घ्यायचा. आता इथं कोरडे मसाले घातले, त्यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घातला आहे, 1 चमचा आपला घरगुती काळा मसाला घातला आहे आणि अंबारी मसाला घातला आहे. आणि आता आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा. आता हे चांगलं परतून झालं आहे, मसाले करपू द्यायचे नाही. याला तेलही चांगलं सुटलं की लगेच आपण मोडाले ही वाफवून घेतलेली मटकी ना यामध्ये घालायची आणि याला पण 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं. आता हे चांगलंसं परतून झालं की ना यामध्ये पाणी घालायचं. आपल्याला कितपर्यंत रस्सा हवा आहे या हिशोबाने यामध्ये पाणी घालायचं. आता भाकरी संग चुरून खायची म्हणजे थोडीशी मटकीची भाजी अशी पातळ रस्सा असला ना तर मग सोयीचं पडतं, त्यामुळे मी थोडंसं जास्तच पाणी घालणार आहे. आणि मिक्सरला मिसळून लगेच त्यामध्ये पाणी घालायचं. आणि बघा आपली अशी मस्त या पद्धतीने भाजीची कन्सिस्टन्सी यायला हवी. आणि बघा वरतून मस्त रंग काय सुरेख दिसतोय. आता काही काही भाजी ना अशा तर्रीदार रसेदार असतात, पण ना आपली साधी भाजी गावरान पद्धतीने एकदा अशी बनवून बघा खूप छान लागते. आता ना चवीनुसार मीठ घालायचं आणि याला एकदा मिक्स करून घेऊया आणि याची मस्त अशी चुलीवरती दणदणीत उकळी आणून घेऊया. आता इथे 3 ते 4 मिनिटांमध्येच मस्त अशी उकळी यायला सुरुवात होणार आहे. आणि बघा आता आपली मस्त अशी दणदणीत उकळी आली की याला चांगलं परत एकदा हलवून घेते. आणि बघा आपली मस्त अशी गावरान पद्धतीने काळ्या मसाल्याची मटकी बनवून तयार झाली आहे. काय मस्त असा रंग आलाय. आणि हो, व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा मस्त छान रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.